नमस्कार मित्रांनो, प्रसिद्ध मराठमोळी अभिनेत्री अमृता खानविलकर हिने हिंदी टेलिव्हिजन अभिनेता हेमांशू मल्होत्रा सोबत लग्नगाठ बांधली आहे. मात्र लग्नाच्या काही वर्षानंतरच हेमांशू आणि अमृतामध्ये मोठा वाद झाला होता, ज्यानंतर अमृताने हेमांशूला सोशल मीडियावर अनफॉलो केले होते, तसेच त्याचा नंबरही ब्लॉक केला होता. त्यामुळेच अचानकपणे या दोघांच्या नात्यात कटुपणा आल्याने त्यांच्या चाहत्यांना देखील मोठा धक्का बसला होता. आणि आता याबाबतच अमृताचा पती हेमांशू मल्होत्रा याने मोठा खुलासा केला आहे. फिल्मी बीट प्राईमला दिलेल्या लेटेस्ट मुलाखतीत हेमांशूने सांगितले की जवळपास सहा वर्षापूर्वी त्याची पत्नी अमृताने त्याला सोशल मीडियावर फक्त ब्लॉक केले नव्हते तर अनफॉलो पण केले होते. मी शूट करत होतो आणि तिला माझ्याशी बोलायचं होतं. याच दरम्यान आमच्यात मोठा वाद झाला. अमृताने रागाने मला अनफॉलो केले होते. आणि याबाबत बोलताना अभिनेत्री अमृता खानविलकर म्हणाली की मला आता जाणीव होते की मी हेमांशूला ब्लॉक करून किती बालिश वर्तवणूक केली होती. तो पूर्ण रात्र मला कॉल करत होता, पण मी त्याचा नंबर ब्लॉक केला होता, असे अमृताने सांगितले. हे घाई गडबडीत उचललेले पाऊल होते, ज्याचा नंतर मला भयंकर पश्चाताप झाला, कारण यामुळे आमच्या लग्नावर प्रश्नचिन्ह निर्माण करणाऱ्या चर्चेंना उधाण आले आणि आजही अशा चर्चा होतात, असे अभिनेत्री अमृता खानविलकरने सांगितले. दरम्यान अमृता खानविलकरने भलेही हेमांशूला त्यावेळी अनफॉलो केले होते, मात्र इतक्या वर्षानंतरही ते एकत्र आहेत.